नमस्कार, स्वागत आहे तुमचं Karuna'skitchen या चॅनलवर. तर आज आपण सुरणाची चमचमीत रस्सेदार भाजी बघणार आहोत आणि तेही सुरण कापण्यापासून तर रस्सेदार भाजी तयार होईपर्यंत अगदी साध्या सोप्या पद्धतीने. सुरण कट करत असताना हाताला जी खाज सुटते किंवा भाजी खाल्ल्यानंतर घशाला जी खाजते, तर हे सर्व होऊ नये म्हणून व्हिडिओमध्ये समोर सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरणाची भाजी खूपच चविष्ट, नॉनव्हेजलाही फिकी पडणारी अशी ही जबरदस्त भाजी बनते, एकदा नक्की करून बघा. तर सुरणाची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर हाताला जी खाज सुटते ना ती सुटू नये म्हणून हाताला आधी तेल लावून घ्यायचं मागून पुढून, आणि सुरण स्वच्छ असं पाण्याने धुवून याला माती लागलेली असते आणि हे वरची जी साल आहे ती आतपर्यंत काढायची आणि याचे चौकोनी काप करून घ्यायचे. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो ना त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर भाजी आहे, तर एकदा नक्की करून बघा. आणि हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कुकरला उकळायला ठेवायचं आहे. कुकरमध्ये पाणी, हळद आणि चिंच टाकायची. याच्यात तुम्ही निंबूही टाकू शकता किंवा चिंचही टाकू शकता. यांनी आपल्या खातांनी जी घशाला खवखवते ते खवखवणार नाही. तर याला वरण जसं शिजवतो तसं 2-3 शिट्ट्यामध्ये होऊ द्यायचं. इथे मी वाटण तयार करून घेत आहे. वाटणाला आपण खोबरं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर हे वाटून घेतलं आहे मिक्सरला आणि हे सुकंच वाटून घेतलं आहे. याच्यात पाणी नाही घालायचं. आणि तेल गरम करून घेतलं, 2 पळी तेल घेतलं, त्यात जिरं टाकलं, जिरं छान तडतडू द्यायचं आणि त्याच्यात कांदा टाकायचा. कांदा लालसर रंगावर परतून घ्यायचा छान असा आणि तयार केलेलं इथे वाटण टाकायचं. इथे मी टोमॅटोची प्युरी केली होती आणि त्याच्यात 2 काजूचे तुकडे टाकले होते, हे मिक्सरला फिरून घेतलं, हे पण मी इथे टाकलं आहे, म्हणजे भाजी दाटसर होते. आणि इथे पावडर मसाले टाकले आहेत, लाल तिखट टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं, धनेपूड टाकली आणि हे छान तेलात परतून घ्यायचं, कच्चं नाही ठेवायचं. इथे थोडंसं पाणी घालून घ्यायचं. इथे मी गरम मसाला टाकला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर थोडं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले जळत नाहीत. आणि तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजून घेणार आहे.
बघा इथे मस्त मसाल्याला तेल सुटलं आहे. तर इथे आपण उकडलेले जे सुरण आहे ते टाकणार आहे आणि याच्यामध्ये गरमच पाणी टाकायचं, म्हणजे भाजीला चवही छान येते आणि कुकिंग प्रोसिजर थांबत नाही. आणि इथे मी कोथिंबीर टाकली वरून आणि जेवढं आपल्याला पाणी लागेल तेवढं पाणी आपण टाकू शकतो. मी इथे दाटसरच ठेवली आहे थोडी. इथे 2 माणसाला पुरेल एवढी मी भाजी बनवली आहे. ही भाजी एकदम टेस्टी बनते, एकदा नक्की करून बघा. आणि सुरणमध्ये खूप जास्त प्रमाणात फॉस्फरसचं प्रमाण असते, तर ही भाजी आठवड्यातून एकदा तरी खाल्ली गेली पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.